सांगलीत एक हजार एक गरजू महिलांना वाटप करण्यात आल्या साड्या. All India N G O federation व सेवा फाउंडेशनचा उपक्रम. सांगलीतल्या मंगळवार जुना चौक, दुधाळ कॉर्नर येथे जुन्या कुपवाडा रोडलगत वार्ड क्रमांक नऊमधील एक हजार एक महिलांना मोफत साडी वाटपाचा कार्यक्रम आठ ऑगस्टला सायंकाळी चार वाजता संपन्न झाला. All India N G O federation आणि सेवा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी उपस्थित एक हजार एक महिलांना पृथ्वीराज बाबा पाटील व विजया वहिनी पाटील आणि फेडरेशनचे अल्ताफ पेंढारी, प्रशांत माने, इरफान केडिया यांच्या शुभ हस्ते या साड्या वाटप करण्यात आल्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी All India N G O federation आणि सेवा फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी सांगली तालुका प्रतिनिधी सुकुमार वांजुळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.